सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कांद्याच्या दरासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट जाणून घेणार आहोत. ही अपडेट जे आहे ते आपण एक ते दोन दिवसापूर्वीच देणार होतो, परंतु काहीशा अडथळ्यामुळे जे आहे ते ही अपडेट देण्यास उशीर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ती अपडेट काय आहे सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत, तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर टाका, जेणेकरून की रोजची रोज कांद्याच्या दरासंदर्भात अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर इथे पाहू शकता, नेपाळची भारत सरकारकडे कांदा पाठवण्याची मागणी. नेपाळमध्ये कांद्याचा मोठा तुटवडा, चीनी कांद्याला चव नाही म्हणून नेपाळचा हा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. भारत सरकार कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेजारील देशाच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. याच निर्णयामुळे नेपाळसह शेजारील देशामध्ये कांदा दरात मोठी वाढ झाली आहे. अन्य भाजीपाल्याची पुनर् जी आहे ती भारतावर अवलंबून आहे. नेपाळ सरकारने भारता भारत सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या निर्णयावर चीनमधून कांदा न मागवता जी आहे ती भारताकडून कांदा घ्यायचा असा जे आहे ते ठरवलेला आहे. त्यामुळे जी शेतकरी मित्रांनो जे आहे ते नरेंद्र मोदी यांच्याकडे त्यांनी ही विनंतीही केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर भारतातून कांदा नेपाळकडे जर गेला तर कांद्याच्या दरात काहीशी सुधारणा आपल्याला पाहायला मिळू शकते. फक्त आता जे आहे ते शेतकरी मित्रांनो, नेपाळकडे जे आहे ते भारताकडून कांदा जाण्याची एकदा गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे ही अपडेट होती. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला रोजची रोज अशा प्रकारचे अपडेट जर पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.